नाही नाही, मोठा आहे, मुळे मोठी मोठी.
पण तुळशीच आहे की पाहिजे?
काय ते? असू दे.
असू दे, पाहिजे तुम्हाला?
नाही, नको. मोठा आहे की, मोठी झाडं जगत नाही, एवढी मोठी झाडं जगत नाही. ते बाई, ते काय, ते काय, तिथे एक आहे, एवढी मोठी झाडं जगत नाही, म्हणून म्हणलं तुम्हाला ते काय नाही त्याला म्हणजे.
2 मिनिटं बोलणार.
बोला.
इथं 60 फुटाला आणि 160 फुटाला अशा दोन पडद्यामध्ये पाणी आहे. पाणी जवळजवळ 2.5 इंची आहे, कमीत कमी 2.5 इंची. म्हणजे पाणी भयानक पॉवरफुल आहे. ही जागा एक नंबरची टॉपची जागा पाण्याच्या बाबतीतली. आणि इथं बोर गाडीसुद्धा आता 4.75 इंची शक्यतो घेऊ नये, कारण त्याचा कॉम्प्रेसरची ताकद सपत्या. पाणी लागलं की तिथं सपत्या. 6.5 इंचीच बोर मारा असं यांना मी सांगितलेलं. हे मालक आहेत, यांना मी सांगितलं. हे वाशी नाका, कोल्हापूर जिल्ह्यातलं वाशी नाका इथलं हे ठिकाण आहे. आणि या ठिकाणी मोठी गाडी घ्या तर पाणी मोठं आहे जमिनीत, त्यामुळं पाणी वर दाबणार, कटरखाली दाबणार आणि त्यामुळं बोरवाल्याची कॉम्प्रेसरवर लोड येणार आणि कॉम्प्रेसर बंद पडाय बघणार. त्यामुळं बोरवाला खाली मारणार नाही आणि ते घातक आहे यासाठी. कारण सांगितलं की 6.5 इंचीच मारा, 4.75 इंची बोर मारू नका, का तर पाणी जास्त आहे.